कारगिल विजय दिन साजरा. कारगिलच्या लढाईत भारताने मिळवलेला विजय कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी कारगिलच्या लढाईत शहीद झालेल्या वीरांच्या आठवणी जागवल्या जातात. कारगिल विजय दिवस हा भारतीय सैन्याच्या शौर्याची आठवण सदैव जागृत ठेवणारा दिवस असून देशाबद्दल त्यागाची आणि सैनिकांप्रती कृतज्ञतेची भावना जागृत करणारा दिवस आहे. संपूर्ण देशात 26 जुलैला कारगिल विजय दिवस साजरा केला जात आहे. इतिहासात हा विजय सोनेरी अक्षरात लिहिण्यासारखाच आहे. कारगिल युद्धात शहीद झालेल्या भारतीय सैन्याच्या शूर अधिकाऱ्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कारगिल विजय दिवस देशभरात साजरा करण्यात येतो. याच दिवशी भारतीय सैन्याच्या जवानांनी कारगिलमध्ये विपरीत परिस्थितीत शत्रू सैन्याला नामोहरम केले. कारगिलच्या शहीदांचे नागरिक सन्मानाने स्मरण करण्याबरोबरच देशातील सैनिकांचा आदर करण्याचा हा दिवस असतो. देशासाठी शहीद झालेल्या वीरांच्या शौर्याची व बलिदानाची आठवण करून आपली देशभक्ती जागृत करण्यासाठी कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन देशभरात करण्यात येत असते. भारतीय सैन्याचे देशप्रेम, स्वयंशिस्त, श्रद्धा, शारीरिक व मानसिक सामर्थ्य तसेच वीरवृत्ती उल्लेखनीय असते आणि त्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण देशहितासाठी कार्य करणे आवश्यक आहे. सैनिकांनी केलेल्या त्यागाबद्दल आपण सर्वांनी कृतज्ञता व्यक्त करणे आवश्यक आहे. आज आनंद विश्व गुरुकुलमध्ये महाराष्ट्र गर्ल्स बटालियन युनिटच्या मार्फत कॅप्टन डॉक्टर सुरेश वंजारी यांच्या उपस्थितीत 25वा कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विलास ठुसे, सचिव डॉक्टर प्रदीप ढवळ, खजिनदार अक्षर पारसनीस, डॉक्टर हर्षला लिखिते, ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर सीमा हर्डीकर, विधी महाविद्यालयाचे प्राचार्य ॲडव्होकेट सुयश प्रधान, प्रायमरीच्या प्राचार्या डॉक्टर वैदही कोळंबकर, नर्सिंग महाविद्यालयाच्या प्राचार्या मयुरी पेंडसे, कौशल्य विकासच्या प्रमुख मयुरा गुप्ते, व्यवस्थापनाचे अन्य सदस्य, NCC प्रमुख प्राध्यापक धनश्री गवळी, प्राध्यापिका दीपिका तलाठी, प्राध्यापक सागर जाधव, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. कॅप्टन सुरेश वंजारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कारगिल युद्ध आणि त्या युद्धातील प्रसंग मांडत असताना आपल्याला आपल्या देशातील सैन्याचा अभिमान वाटला. सगळेच भारावून गेले होते. ते आपल्या मनोगतात असे म्हणाले की कारगिल विजय दिवस हा देशासाठी अभिमानाचा दिवस असून या युद्धात शहीद झालेल्या तसेच उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या जवानांप्रती समाज आणि शासन कृतज्ञ राहील. कारगिल युद्धात बलिदान देणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करतानाच त्यांच्या शौर्याचे स्मरण करण्यासाठी 26 जुलै हा कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करण्याचा उपक्रम महत्त्वपूर्ण आहे. देशासह देशवासियांचे संरक्षण करण्यासाठी सीमेवर सैनिक अहोरात्र पहारा देत असतात.
त्यावेळी आपले सैनिक स्वतःसह कुटुंबाचाही विचार करीत नाही, फक्त देशाचाच विचार करतात. देशासाठी प्राणार्पण केल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना आधार देण्यासह त्यांची जबाबदारी उचलणे हे आपले सामाजिक कर्तव्यच आहे.
Actually, basically, 71 war, I was not that, just before that I was retired. बाहेर आलो होतो मी. पण जगामध्ये आपण पाहतो बरीच राष्ट्र, अमेरिका घ्या, रशिया घ्या, they were the consider the super power after the Second World War. पण hats off to this Indira Gandhi Prime Minister who fought the war. That is a decisive battle, decisive war होतं ते. म्हणजे फाईट करून आणि 15 दिवसात राष्ट्र दुभागून ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान केलं. त्यामुळे ते सुद्धा एक इंदिरा गांधी या बाबतीत अतिशय मोठं धाडस आणि अतिशय मोठे कर्तृत्ववान असं समजलं जातं. स्टुडंट्स, आज स्टुडंट्स करता हे करिअर आहे, डिफेन्स सर्व्हिसेस ऑफिसर बनणं किंवा ज्या मुलांनी शिक्षण झालं असेल तर जवान बनणं. आज त्यांना पगार उत्तम झाले. ॲज अ ऑफिसर तुम्ही वयाच्या 19.5व्या वर्षी you get a salary over a thousand this thing, plus तुम्हाला इतरही फॅसिलिटीज आहेत, स्टेटस आहे, लाईफस्टाईल आहे आणि पेन्शनेबल सर्व्हिस आहे. पुष्कळ सुविधा आहेत तुम्हाला आज सर्व्हिसेस ऑफिस झाल्यानंतर. त्या स्टुडंट असतील ते दहावीपासूनच सुरुवात करायची तर तो दहावीला बसतात. ती मुलं माझ्याकडे एप्रिलमध्ये येत असतात, पण आता गेल्या 4 वर्षामध्ये रिझल्ट हे उशिरा झाले, त्यामुळे आता ती सुरू झाली दहावीची बॅच माझी या.
आज जवळजवळ 25 वर्ष कारगिल युद्धाला झाली आणि यानिमित्त आनंद विश्व गुरुकुलमध्ये कॅप्टन वंजारी सरांचं मार्गदर्शन आम्ही इथे ठेवलेलं होतं. कारगिल युद्ध तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, पण वंजारी सरांसारखं एक व्यक्तिमत्व की ज्यांनी सैनिकी प्रशिक्षण घेण्यासाठी म्हणून विद्यार्थ्यांना सतत मार्गदर्शन करत आलेले आहेत. एक शिक्षण तज्ज्ञ म्हणून वंजारी सरांचं हे आजचं मार्गदर्शन आजच्या तरुण पिढीला नक्कीच त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. की जसं सावरकर म्हणायचे की प्रत्येक महाविद्यालयांमधना सैनिकी शिक्षणाची खूप प्रचंड गरज आहे आणि ही काळाची गरज लक्षात घेता वंजारी सरांसारख्या व्यक्तिमत्व आमच्या कॉलेजमध्ये येणं आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं हे नक्कीच उपयोगी ठरणार आहे. कारगिल युद्धामध्ये जे जे शहीद झाले, खरं कारगिल युद्ध आपण जिंकलो होतो, आपल्याला सगळा अनएक्सपेक्टेड एक वेगळा धक्का झाला होता, पण ज्या जिद्दीने हे युद्ध सगळं जिंकलं गेलं आणि त्या युद्धामध्ये जे शहीद झाले त्या सगळ्या जवानांची आज आठवण इथे सगळ्यांनाच होते. देशाचे पंतप्रधान स्वतःही आज तिकडे गेलेले आहेत. तर प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल असं हे युद्ध आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. त्या सगळ्या शूरयोद्ध्यांना मानाचा मुजरा.